जय महाराष्ट्र मित्रांनो, अमरावती महापालिकेचा ग्राउंड रिपोर्ट Opinion Poll आला आहे समोर. गेल्या महिनाभरात झालेला हा ग्राउंड झिरो रिपोर्ट. अमरावती महापालिकेत एकूण 87 जागा असून कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा, बघूया सविस्तर. समाजवादी पक्ष यांना अमरावती महापालिकेत एक जागी यश मिळताना या सर्वेतून दिसतंय. युवा स्वाभिमानी पक्ष यांना 2 जागी यश मिळताना दिसतंय. अमरावती महानगरपालिका निवडणुकीत 2 अपक्ष उमेदवार विजयी होतील. बहुजन समाज पक्ष यांचे देखील 2 जागी नगरसेवक निवडून येतील. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 2 जागी नगरसेवक निवडून येतील. राष्ट्रवादी अजित पवार गट यांना अमरावती महापालिकेत 3 जागी यश मिळेल. त्यानंतर पुढचा पक्ष आहे डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी यांना 3 जागी यश मिळेल असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. MIMच्या 4 जागी नगरसेवक निवडून येतील. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांचे 6 जागी नगरसेवक निवडून येतील. मागील निवडणुकीत राष्ट्रवादीचे एकही नगरसेवक निवडले नव्हते. मात्र येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट व राष्ट्रवादी शरद पवार गट यांना दोघांनाही यश मिळताना दिसतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांना अमरावती महापालिकेत समाधानकारक जागा मिळतील असे या सर्वेतून दिसतंय. त्यांचे 11 जागी नगरसेवक निवडून येतील. काँग्रेसचे 23 जागी नगरसेवक निवडून येतील. मागील निवडणुकीत 15 जागी काँग्रेसला यश मिळाले होते. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसचे नगरसेवक वाढतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. भारतीय जनता पक्ष भाजपचे 27 जागी नगरसेवक निवडून येतील. भाजपच्या जागा कमी होताना दिसताय, त्यामुळे भाजपसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या पक्षाचे सर्वाधिक नगरसेवक निवडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.